हो का, हा जो पांढरा टेम्पो दिसायला लागला का, त्याच्यामध्ये आपली टी व्ही आहे. तर ग- टेम्पोमध्ये वळते का नाही की म्हणून आता त्यांनी प्रयत्न करायला लागले, तर काय माहिती ते का त्या टेम्पोमध्ये डिलिव्हरी द्यायला आलेत आपल्या टी व्हीची. L C D T V Yahoo, डँग टडँग टडँग टडँग. बहुतेक हातात घेऊन येतील, कारण आतमध्ये अ, वळणार नाही टेम्पो. मध्ये रोडचा स्पेस कमी आहे, म्हणजे स्पेस आहे भरपूर, पण लोकांनी एवढ्या गाड्या लावल्या आता की इकडून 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 पार्किंगला जास्त जागा नसल्यामुळं का आता तसंच घेऊन येतील. आता तर आणतोय तो, बरोबर आहे. काय येतोय? हे बाबा सांभाळून आण बाबा माझा टी व्ही. या गाडीवाल्याला सांगितलं असतं तर त्यानं घेऊन आला असता की गाडीवर मस्त त्याला. हं. चला त्याला बिल दाखवावं लागणार आता. आला बघा. सो फायनली आपला टी व्ही येतोय. चप्पल घालायचं ना पायात, चप्पल क्यों नहीं डाला? हम्म. बिल दिखाओ प्रतीक.
कोणत्या कंपनीच्या माणसाला?
हा तेच तेच. टीव्ही घेतला टीव्ही काल हम्म. सोळा हजारला. हम्म. हा फ्लॅट फ्लॅट टीव्ही आहे. तुम्ही काढून दाखवता का परत ठेवता का तसंच? शोरूम से लेके आए क्या इधर, ये विजय सेल से लेके आए? चालू करून दाखवलेत तिने. हो का बघा. एवढ्या लहान वयात ही दोन पोरं बघा किती कष्ट करले आहेत. कंपनीकडून आले, ह्यांनी टी व्ही डिलिव्हरी दिला आम्हाला, म्हणजे टी व्ही दिला आणि अं, चालू पण करून बघितले त्यांनी की टी व्ही सॅन्सो आलं त्याच्यावर, गुगल टी व्ही म्हणून आलं. त्यांनी चालू करून बघितले, त्याचं काय ते सेटअप लावला आहे त्याने. अं, त्याला काय कोड असते वाटतं, ते कोड आम्हाला देऊन अं, जायच्या तयारीत येतात ते. बिल बिल बघून घेतले त्यांनी सगळंच. हो का. तर खरंच या लहान वयात पोरं खरंच कष्ट किती करायला लागलेत बघा. टी व्हीची पॅकिंग चालली आहे आता. तर अं, आता ते फक्त डिलिव्हरी देऊन परत नंतर बसवायला येणार ते एक दोन दिवसानंतर.
प्रतीक होता म्हणून हेल्पिंगला चांगलं झालं, प्रतीकनं पण करू लागला सगळं. तिथं लोक ते बरोबर व्यवस्थित तिथंच पॅकिंग करतात सगळं, जिथल्या तिथं ठेवून फक्त चेक करतात आणि त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करतात आणि त्यांनी ते सगळे फोटो बिफोटो काढून त्यांनी कंपनीला पुन्हा पाठवतात की हां, जेव्हा आम्ही डिलिव्हरी टी व्हीचा दिला होता तेव्हा काही फॉल्ट नव्हता टी व्हीमध्ये आणि टी व्ही चालू झाली म्हणून असं सांगून ते बहुतेक त्यांचा रिपोर्ट असेल, म्हणजे त्याच्यासाठीच तर त्यांनी एवढं करतात ना, तेवढं चेक करतात टी व्हीला सगळं हे करतात. तर दिले त्यांनी, तर निघाल्यात. Thank you दादा. पाणी बिनी विचारले मी त्यांना तर नको म्हणाले ते पाणी, तर गेले बघा. फायनली टी व्ही आला आहे. टी व्ही सॅमसुई. प्रत्येक टी व्हीमध्ये नेऊन ठेव बेडरूममध्ये जा. दोन दिवसानंतर येणार रे ना फिटिंगला त्यांना, जा नेऊन ठेव. सावकाश. गेली बेडरूममध्ये टी व्ही, दोन दिवसानंतर येणार. हळू. आजकालच्या लेकरावाची कामच हुल्लूच किंवा राहतात, हुल्लू कुठं जायचं तिथं जागर राग करीत. नीट ठेवशीस ती ना. L C D T V आहे ती, स्मार्ट टी व्ही. फायनली बसली हिने बेडरूममध्ये. आज दोन दिवसानंतर आता फिटिंगला माणसं आले की फिटिंग करून घेऊ काय. दुसऱ्या दिवशी हो काही भैया आल्या टी व्ही लावायला आले हो का. ते आता काय ते बिल चेक करायला लागले तर कसं कोणतं आहे काय नाही सगळंच ते बिल देतोय आम्ही आता. बिल बघतायत ते. आधी टी व्ही त्यांनी लावून बघितला की आम्हाला कुठं पाहिजे नेमकं, थोडं वरती थोडं खाली, हे ते सगळं सांगितलं मी त्यांना की कसं बसवायचं का बसवायचं कुठल्या ठिकाणी. तर व्यवस्थित टी व्ही बाजूला ठेवला आहे आता त्यांनी सोफ्यामध्ये. आता मशिनरी काढायला लागले तो का त्यांच्या ह्याच्यातली बॅगमधली सगळी. तर मला वाटलं होतं उगं सहज असं खिळे मारत असतील, उगं ठोकत असतील आणि पटमण्या टी व्ही लावत असेल, तर तसं नाही. तुम्हाला सांगते मी, त्यांनी व्यवस्थित माप घेतला, चार चारदा त्या मोजपट्टीनं मोजलं, त्याच्यामध्ये गॅप एवढा विचारलं तीन तीनदा की कुठं कसं काय सगळं कसं लावायचं का नाही, त्यांनी सगळं डिटेलमध्ये आम्हाला विचारलं. चार चारदा बिचारा हैराण झाला इकडं तिकडं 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 करत. मग जेव्हा आम्ही हां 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 इथंच म्हणून सांगितलं तेव्हा त्यांनी पेन्सिल घेऊन तिथं मार्किंग केले. मार्किंग करून मग वरचं खालचं जजमेंट सगळं करूनच त्यांनी मग टी व्ही लावायची तयारी, इकडून किती इकडून किती किती आहे ते टी व्ही. आमचा बत्तीस इंचाचा टी व्ही आहे ना, त्याच्यामुळं ॲक्च्युली मी बेचाळीसच घेणार होते टी व्ही. पण तुम्हाला खरा प्रॉब्लेम सांगू का, हा जो जागा आहे ना मेन आमच्या हॉलचा पुढचा पॉईंटचा जागा आहे आणि तिथं मध्यभागी आहे खिडकी, त्याच्यामुळं बेचाळीस इंचचा टी व्ही हा पूर्ण खिडकीवर चालला. त्याच्यामुळं मग प्रतीकचे पप्पा म्हणाले की नको खिडकीवर नको जायला, जर पुन्हा उद्या प्रॉब्लेम वारं कावर सुटलं हे झालं पावसानं गावाला गेलो केलो तर. मला वाटत होतं ठीक आहे खिडकीवर काय आहे ना, पण ते म्हणायला लागले नको उगं कशाला, आणि ते कसं अंगापेक्षा बोंगा मोठा असं होईल म्हणून का हॉल बऱ्यापैकी आहे, लय अति बी मोठा नाही, लय एकदम बी छोटा नाही, बऱ्यापैकी हॉल आहे आमचा. पण ती बत्तीस इंचीच भरून दिसेल म्हणून म्हणून आम्ही बत्तीस इंचीच ऑर्डर केलं होतं टी व्ही आणि बत्तीस इंचीच मागवले. मग त्यांनी म्हणले नेक्स्ट टाईम नंतर बघू आपला मोठा हॉल झाल्यास. म्हणून आता तो माणूस यायला आलाय तो का ते भैया आले तर ते लावायला लागले त्यांनी. आता मी प्रतीक तो का ते बघतोय कसं काय नाही, तर ते खेळ ठोकायला लागले त्यांनी. ड्रिल मशीन ड्रिल मशीन तो का त्यांनी खेळ ठोकून घेतली. मोठी ड्रिल मशीन होती. मग त्याच्यासोबत माझा विचार झाला की बालाजीची फोटो जी आमची फेम आहे ती वरच्या साईडला एक तुम्हाला सांगते, वर एक खिळा मारून घ्यायचं त्या फेमला, असं मी चाललंय. तर मी घेणारच आहे आता खिळा मारून. तर त्यांनी ड्रिल मशीन तो का ते मस्त, आणि तुम्हाला सांगू का मध्ये त्यांचं ते वायसर बिसर सगळं ठेवून असं स्क्रू असं त्यांनी ठोकले नाहीत माहिती आहे का, स्क्रू असं हे केले राऊंड राऊंड फिरवले त्यांनी, नटबोल्ट सगळं व्यवस्थित, म्हणजे ते पॅक बसते म्हणून टी व्हीला. अशा पद्धतीनं टी व्ही बसवण्याची प्रक्रिया चालू आहे आता. तर पटकन मला तुम्ही सांगायचं की कमेंटमध्ये की माझा टी व्ही कसा वाटला, आणि ह्या टी व्हीसाठी आपल्या ब्लॉगसाठी आणि चॅनलसाठी एक लाईक शेअर सबस्क्राईब, आणि तुमच्या स्वतःसाठी पण एक लाईक शेअर सबस्क्राईब. कारण मी असे वेगवेगळे व्हिडिओ टाकायला लागलो का नाही, कॉमेडी टाकायला लागलो, असे जनरल टाकायला लागलो, सगळेच घरातले टाकायला लागलो. तर आपण मी एवढं कष्ट करते, एवढं ब्लॉग बनवते तुमच्यासाठी, एवढं काय काय सांगते तुम्हाला सगळं, मग तुम्हाला एक लाईक करायला काय हरकत आहे? करा की पटकन आपल्या चॅनलसाठी एक लाईक शेअर सबस्क्राईब. वरच्या बाजूला एक होल करून घेतले त्याने तेव्हा का आता टाटा स्कायचं ते बॉक्स काढायला लागले. तर आता मग ते बघायला लागलेत सेटिंग. तर त्यांचं म्हणणं आहे की त्याचं वायर चेंज करा तुम्ही, त्याचं वायर खूप जुनं आहे. कारण ते आम्ही जेव्हा नवीन टी व्ही छोटा घेतला होता तेव्हाचं ते वायर आहे, ते वायर खराब आहे, तुम्ही चेंज करून घ्या असं त्यांचं म्हणणं आहे. तर चालला आहे माझा विचार, साडेतीनशे रुपये म्हणायला लागलेत, काही कमी केले तर घेते, पण तसं तर घ्यावंच लागणार, कारण टी व्हीला प्रॉब्लेम होत असं तर वायर नवीन लावायला का हरकत आहे. तर बसवायला लागलेत टी व्ही, हो का चेक करायला लागलेत. टी व्ही बी लगेच असं बसत नाही बरं म्हणल्या म्हणल्या, तिनं पण दोन चारदा परेशान करते टी व्ही पण. मग आता प्रतीक पशी दिलाय त्यांनी, काय तर प्रॉब्लेम झाला वाटतं ते काय तर. आता ह्या साईडने हा काहीतर मोजमापामध्ये प्रॉब्लेम झाला आहे, ते मोजून बिजून सगळं ते करायला लागलेत.
यूट्यूब चैनल है हाँ, तो क्या गलत है फिर?
त्यांनी मला एक प्रश्न विचारला की तुम्ही व्हिडिओ का काढताय आल्यापासून, तर मी त्यांना सांगितले की माझं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही पण लाईक शेअर सबस्क्राईब करा.
तुम बोल दोगे ना कि भैया को ये बुलाओ, सब अच्छा करते हैं, किसका टीवी प्रॉब्लम।
तर त्यांनी म्हणले हो आम्हाला लिंक शेअर करा तुम्ही. तर ते मला विचारतायत की तुम्ही किती पैसे कमवता काय नाही, तर मी सांगते की नाही अजून माझे पैसे चालू झाले नाही, तर जोपर्यंत पब्लिक माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करत नाही तोपर्यंत कसे माझे पैसे चालू होतील सांगा तुम्ही.
Bindass Housewife.
म्हणून म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगते की मी आपल्या चॅनलसाठी एक लाईक शेअर सबस्क्राईब करा पटकन. तुम्हाला आवडलं तर एक कमेंट टाका खरंच आवडलं म्हणून ह्या सुंदर ब्लॉगसाठी.
तर फायनली टी व्ही बसायला लागले, त्याचा खटाटोप चालला आहे. टी व्ही बसवण्याची प्रक्रिया जोरदार चालली आहे आता, बसला असं वाटतंय मला. तर दोन चार प्रयत्नानंतर ती टी व्ही बसणारच. ते कसं व्यवस्थित ते कंपनीवाले लोक काम करायला लागले की ते व्यवस्थितच करतात, असं येडवाकडं करत नाही, तर सगळं प्रॉपर व्यवस्थित काम करतात. आणि तसंच पाहिजे आपल्याला. टी व्ही ही कायमस्वरूपी बरं पडते वरती. प्रतीकचे पप्पा म्हणत होते की टेबलवर बसवू आपण, पण मी म्हणले नको टेबलवर, कसं धक्का लागला हे लागला, माझी मशीन आहे, मी कपडे शिवते आधीमध्ये, मग आपलं बरं पडतं टेबल खाली टेबल रिकामा असलं की सामान ते ठेवायला बरं पडतं,
बोलना है तो बोल दो, उसमें क्या है.
चैनल सब्सक्राइब कीजिए बिंदास वाइफ हाउस।
तेवढं जागा स्पेस. आणि वरती टी व्ही एकदा गेली भिंतीला की काही प्रॉब्लेम नाही, वरच्यावरी मस्त तिनं बसते आरामात. तिला दिले तिथं जागा तर
हाउस वाइफ मतलब गृहिणी.
हाँ,
तिला तिथंच बसवायचं. तर चालले टी व्हीची सेटिंग चालली आहे बघा.
आप बस अच्छे से टीवी लगा दीजिए.
हां हां बसली फायनली टी व्ही बसली.
चैनल सब्सक्राइब कर दीजिए।
मी वाकून वाकून बघायला लागले की कसं बसली, बरोबर त्या खिळ्यामध्ये बसली का नाही बसली, कारण मी गृहिणी आहे, मला काळजी असणारच की
तब ना ये खड़ा है, अब उसमें
नहीं नहीं नहीं, आपने लगाया है, ऐसा थोड़ी है, सब शूट किया है मैंने.
बाबा हां आपला टी व्ही व्यवस्थित बसायला पाहिजे, हलला नाही पाहिजे, डुलला नाही पाहिजे, पडला नाही पाहिजे, कारण ह्या अशा वस्तू परत परत आपल्याला घेणं होत नाहीत.
देखिए ना भैया, ये दो रुपये वो ताला है, ये देखिए,
म्हणून मी सगळं चेक करायला लागले त्यांना, तीन चारदा चेक करून बघा, असं करा तसं करा म्हणून सांगते मी.
ये बोर्ड एक बार चेक कीजिए.
ते पण चार चारदा चेक करायला लागलेत, इथं बोर्डातून ह्याच्यातून त्याच्यातून वायरी कसं हे ते सगळं सांगायला लागलो, सगळी सेटिंग करून घ्यायला लागलो मी त्यांच्याकडून बोलणं आता.
यूट्यूब यूट्यूब चला रहे हैं, दस यूट्यूबर है। कितना आपका सब्सक्राइबर है,
नहीं, अभी पेमेंट मेरा अगले साल से चालू होगा, अभी नहीं होगा.
व्यूज कितना है आपका?
तर टाटा स्कायचं नवीन वायर बसवायचं ठरलं आहे आता आमचं.
कितना है अभी?
तर टाटा स्कायला नवीन वायर बसवणारच आहे आम्ही.
मैं अपने फ्रेंड लोग को बोल देता हूँ,
अभी ये बोल, ये इसको कनेक्ट कीजिए आप और फिर हमें बोल दीजिए कैसे कनेक्ट करना है मोबाइल के बाद.
प्रतीकला विचारते कुठलं वायर कसं काय नाही, सगळंच काय चाललं त्याचं
पता नहीं ना.
सेटअप बॉक्स
सगळं मी विचारते प्रतीकला.
सेटअप बॉक्स कनेक्ट कीजिए सब.
सेटअप बॉक्स का स्टैंड लगा दे क्या?
हाँ, सब कर दीजिए ना.
इसका पाँच सौ पचास लगेगा, ऐसा रहेगा स्टैंड।
क्या नहीं, ये है टेबल रहने दीजिए,
स्टँड म्हणलाय.
हाँ तो देखिए गाइड लोग स्टैंड नहीं लगा रहे हैं।
हम नीचे लगाएंगे, स्टैंड थोड़ी लगाएंगे. हाँ, तो हाउस वाइफ हुए ना, मेरा पैसा थोड़ी चालू हो गया, नहीं चालू हुआ तो स्टैंड क्यों लगाऊं? पैसा कम नहीं कर रहे भैया कुछ भी, ये लगाओ वो लगाओ सब.
ये देखिए पाँच सौ पचास रुपया के लिए कंजूसी दिखा रहे हैं।
हाँ, ऐसा नहीं बाबा, पाँच रुपए के लिए भी देखेंगे हम.
रिमोट कुठे आहे याचा?
रिमोट
इधर है रिमोट, टीवी का तो अंदर ही.
आप बताइए क्या क्या किया जाए इन मैम का।
ये टीव्ही का रिमोट है.
ऐसा रहता ना, यहाँ पर स्टैंड लगता आराम से, यहाँ यहाँ पर वायर टिकता नहीं आपका।
बहुत पैसा बोल रहे हैं, तो मैं मेरे जीजा जी फर्नीचर वाला है, उसको बोल दूंगी, रख देगा पैसा.
हाँ हाँ हाँ, तब तो ठीक है,
हाँ, तब तक टेबल के ऊपर रख देंगे हम.
कोई दिक्कत नहीं। खाली टीवी के ऊपर मत रखिएगा। टीवी के ऊपर रखने का मतलब है नुकसान सही है, गिर गया तो सब्सक्राइब भी चलेगा नहीं। फिर वीडियो बनाया कीजिए ना, रील्स बनाया कीजिए, तब ज़्यादा।
ब्लॉग बना रहे हैं आप ना?
ब्लॉग रील्स दोनों बनाते.
अच्छा,
इतना कैसे चिपक गया ये?
ये पूरा प्लास्टिक हटाना पड़ेगा, हटा दो,
प्लास्टिक क्यों हटाना है उसको, रहने दीजिए ना, सेफ रहता है प्लास्टिक है तो.
ये रहने दूँ,
अभी वो निकाल दीजिए व्हाइट वाला.
कैसे करना है, पूरा प्लास्टिक हटाना पड़ता है। ये टीवी के ऊपर रहता है, इस मॉडल से बेचता है तो वो रजिस्टर करता है।
टीवी वाले बीच में क्यों लगाते हैं पता नहीं, साइड में लगाना चाहिए ना.
हाँ,
प्लास्टिक है तो सेफ्टी रहती ना, कुछ टेंशन नहीं, धूल बिल भी नहीं बैठती उसके ऊपर.
अरे तो प्लास्टिक से ये भी सेफ्टी रहती है कि गर्म हीट होगा टीवी तो वो चिपकने लगता है, चलते चलते गर्म नहीं होता टीवी क्या?
प्लास्टिक हो तो काढायचं का मग?
हाँ, ओ
निकाले क्या फिर?
आपकी इच्छा, आप बोलोगे तो निकाल दूंगा, नहीं बोलोगे तो नहीं।
नहीं, आप टीवी वाले हो, आपको ज्यादा पता रहता ना सेफ क्या रहता नहीं रहता.
मैं टीवी वॉशिंग एसी सब सबका काम करता हूँ मैं,
आप टीवी का बोल दीजिए, बाद बा, बाकी का बोल दीजिए. अभी
ठीक है? निकाल दो
निकालना है क्या स्टिकर प्रतीक?
ये कुछ दिन के बाद निकालोगे?
क्यों, अभी न्यू न्यू है, कुछ नहीं होगा ना?
नहीं, अभी न्यू में कुछ नहीं होगा, एक दो महीने बाद निकाल सकते हो।
हाँ हाँ ठीक है, दो महीने बाद निकालेंगे.
फायनली टी व्ही त्यांच्या जागेवर बसला. टी व्हीची सेटिंग चालली आहे आता. सगळं सेटिंग म्हणजे यूट्यूब कसं कनेक्ट करायचं, वायफाय, सगळंच सगळं प्रतीक आयडिया शिकून घेतोय. प्रतीकच्या सोबत सोबत मी पण शिकून घेते की मला बी माझं यूट्यूब चॅनल आपलं टी व्हीवर बघता येते. तुम्ही सगळे टी व्हीवर बघताय, मी पण बघा ह्याच्यानंतर टी व्हीवर माझं चॅनल. हो दादा पाणी प्या. पाणी दिलं त्यांना प्यायला. सगळं आता टी व्हीची सेटलमेंट सगळी झाली, सेटिंग चालली आता. सो फायनली आमच्याकडे टी व्ही बसला. I am so happy. प्रतीकच्या फोनचं वायफाय कनेक्ट करतोय आम्ही. वायफाय कनेक्ट करून आता टी व्ही लावण्याची प्रोसिजर चालू आहे सध्या. तर खूप वर्ष छोटा डबा टी व्ही होता आमच्याकडे, छोटा बॉक्सवाला. तर तो असं झालं की माझं त्यांचं चालू होतं टी व्ही घ्यायचं घ्यायचं बरेच वर्षापासून. बरं असं आमचं चालू होतं की बाबा टी व्ही घ्यायचा, पण ती टी व्ही बंद झाल्याशिवाय ही टी व्ही घ्यायचं. शेवटी तो टी व्ही काही बंद पडलाच नाही, म्हणून आम्ही दुसरा काही घेतलाच नाही. म्हणून म्हणलं आता नाही, माझ्या बड्डेचं गिफ्ट दिले साहेबांनी हे मला आता टी व्हीचं. फायनली टी व्ही झाला. हो, प्रतीकने ह्या मम्मीचा टी व्ही आहे म्हणून त्यांनी पहिल्यांदा माझा करोडपतीचा शो लावला टी व्हीवर. तर भारी वाटते आपल्या टी व्ही, मोठ्या टी व्हीवर माझा करोडपतीचा शो बघायला. तर तो टी व्ही सेटिंग करणारा पुन्हा हादरला, भाभी आप टी व्ही पे गए थे, आप करोडपति में गए थे, कितना जीता क्या जीता. हो तो शॉकच झाला तो <laughs> जबरदस्त तो.
हाँ
तर ते माझ्यासाठी खूप भारी मुमेंट आहेत करोडपतीच्या. खरंच म्हणजे लाईफ टाईम अचिव्हमेंट. पैसे किती जिंकले काय जिंकले ह्याचं काही महत्त्व नाही, तर तुम्ही तिथपर्यंत गेलात ते सगळं.
पकडो भाई.
तीन सौ पचास।
नहीं, रहने दीजिए.
देखिए गाइस, पचास रुपए के लिए डिस्काउंट
डिस्काउंट डिस्काउंट डिस्काउंट डिस्काउंट रहने दीजिए, रहने दीजिए, चल चलता है, रहने दीजिए भैया, रहने दीजिए.
पचास रुपये नहीं होगा इसमें, आप रिपेयर करवा लो।
और रोको आप, रोको, दूसरा देते, रुको.
हाँ
झालं यांचं काम, चालले बघा दादा.
ठीक है गाइस, चलता हूँ, बाय, टेक केयर, अपना लोग ध्यान रखो.
बाय. <laughs>
ये गेट नहीं खुल रहा है, ठीक है।
खुलता है, खुलता है. हाँ, thank you.
त्यांना पन्नास रुपये सुट्टे द्यायचे होते, तर आमच्याकडे नव्हते, म्हणून प्रतीकला त्यांच्यासोबत मी गाडीवर पाठवते दुकानला की बाबा तिथे सुट्टं घे, त्यांना पन्नास रुपये दे आणि तू परत ये घरी. तर आपल्या चॅनलसाठी like share Subscribe पटकन.
करो करो, thank you.
बाय. आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा.
पन्नास रुपये घेऊन ये ये. हां, का त्याकडे त्यांच्या संग जायचे का थोडंच? जा.